नमस्कार, मी संतोष सिरसाट. या ठिकाणी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने नंदुरबार नगरपालिका इथे धरणे प्रदर्शन करण्यात येत आहे. या धरणे प्रदर्शनाचा मुख्य उद्देश नंदुरबार शहराला दररोज पाणी मिळालं पाहिजे, कारण या शहरामध्ये 5 दिवसाआड पाणी मिळत आहे. त्यामुळे ही गंभीर समस्या निर्माण होऊन नंदुरबारकरांचं पाण्याविना जीवन हे अत्यंत त्रासदायक ठरत आहे. म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन लावण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी काही उपोषणकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. जाणून घेऊया आपण यांच्याकडून की नेमकी समस्या काय आहे.
काढून घेतो इथे. लगेच पाठवा.
सर, या ठिकाणी आपण जे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने जे बेमुदत धरणे आंदोलन लावणं या ठिकाणी लावलेलं आहे, तर या बाबतीमध्ये मुख्य प्रश्न काय आहेत लोकांचे? लोकांना पाणी पिण्याचे किती दिवसाआड मिळते किंवा लोकांचे काय हाल होत आहे पाण्याविना? तर या बाबतीमध्ये आपण जे धरणे आंदोलन करत आहात, या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी स्पष्टीकरण द्यावं.
तर आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि तमाम ज्या नंदुरबार शहरातील ज्या सामाजिक आणि राजकीय संघटना आहेत, त्या संघटनाच्या माध्यमातून आम्ही 28 मेला मान्य मुख्य अधिकारी नगरपालिका नंदुरबार आणि महाशय जिल्हा अधिकारी सो नंदुरबार यांना आम्ही निवेदन दिलं होतं की नंदुरबार शहरामध्ये बहुतेक वार्डामध्ये तर 3 ते 5 दिवसानंतर पाणीपुरवठा केला जात आहे आणि त्यासाठी बरेच काही जे समाज आहे किंवा जनता आहे, नागरिक आहे, ते स्वतःहून टँकरने पाणीपुरवठा स्वतःहून स्वखर्चाने ते आणत आहे. असं आम्हाला दिसल्यानंतर आम्ही चर्चा केल्यानंतर आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही 14 जूनपर्यंत त्यांना संधी दिली की बुवा त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की बुवा ज्या भागामध्ये काही जुन्या विहिरी आहेत त्या विहिरींचं गाळ काढून जे काही बोर नादुरुस्त आहे ते दुरुस्त करून किंवा काही ठिकाणी बोरवेल म्हणजे काही मोटर टाकलेले आहे, ते मोटर नादुरुस्त आहे तर ते दुरुस्त करून ते जर एक धुणं धुण्यासाठी किंवा इतर कपडे धुण्याचा वापर करण्यासाठी तुम्ही जर तात्पुरती व्यवस्था केली तर निश्चितच ती सोय करण्यात येईल. पण नगरपालिका प्रशासनाने कोणत्याही दखल न घेतल्याने आम्ही 14 जूनला उपोषणाची नोटीस दिलेली होती आणि आज आम्ही त्या उपोषणाला बसलेलो आहोत.
यांनी सांगितल्याप्रमाणे नंदुरबार शहराला जे 5 दिवसाआड पाणी मिळत आहे ते पाणी दररोज मिळवण्यासाठी गावातील काही विहिरी आहेत, गावात काही बोरवेल आहेत, हे बोरवेल दुरुस्त करून आणि विहिरीचा गाळा काढून शहराला पाणी पुरवठा व्हावा या उद्देशाने यांनी नगरपालिकेला निवेदन दिलीत. या ठिकाणी आज धरणे करत आहेत, मात्र याची दखल कुठलीही प्रशासनाने घेतली नाही, नंदुरबार नगरपालिकेच्या प्रशासनाने घेतली नाही, म्हणून या ठिकाणी हे बेमुदत धरणे आंदोलन करावे लागत आहे. यानंतर तापी बुराई प्रकल्पाअंतर्गत पाणी पुरवठा निधी मंजूर होऊन देखील शासनाने या बाबतीमध्ये कुठलेच पाऊल उचलले नाही. जर तापी बुराई प्रकल्प मंजूर झाला आहे आणि जर तो तयार झाला असता तर नंदुरबार शहरातील नागरिकांना दररोज पाणी प्यायला मिळाले असते. मात्र हा अभाव या COचा आणि या ठिकाणी असलेल्या प्रशासनाचा दिसून येत आहे. यांनी दूरदृष्टिकोन न ठेवल्यामुळे आज नंदुरबारकरांना 5 दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळत आहे. मध्यमवर्गीय लोक जे आहेत ते पाण्याचे टाके ठेवून आपल्या घरावर 4 दिवसाका आड असेना पाणी त्या ठिकाणी साठवतात आणि त्यांचं 4 दिवसपर्यंत ते भागवत असतात. मात्र जे गरीब जनता आहे, जे झोपडपट्टीतले लोक आहे, त्यांना पाणी साठवण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे भांडे किंवा टाक्या किंवा ड्रम उपलब्ध नसल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहे. आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने आजचं जे उपोषण राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेने लावलेलं आहे त्याचं महत्त्वाचं कारणच गरीब लोकांना दररोज पाणी मिळालं पाहिजे हा आहे.
नंदुरबार पाणी पुरवठा योजनेबाबत विरचक धरणाचे पाण्याचे स्तोत्र पाहता नंदुरबारला पाणी पुरवठा होत नाही, म्हणून तापी पाणी पुरवठा योजना प्लॅनिंग आराखडा मंजूर करण्यात येत आहे. परंतु नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी तापी पाणी पुरवठा योजना ही पाईपलाईन विरचक धरणात गेली पाहिजे आणि विरचक धरणातून जे काही आपले फिल्टर प्लांटेशन आहे त्या नंदुरबार शहरासाठी लागणारा जो नवीन फिल्टर प्लॅनचा करोडो रुपयाचा खर्च वाचल आणि विरचक धरणाचं जर तापीतून डायरेक्ट पाईपलाईन गेली तर शेतीला पाणी आणि शहराला पिण्याला पाण्याची व्यवस्थासुद्धा मोठ्या प्रमाणावर चांगल्या आणि चांगल्या प्रकारे होऊ शकतं. म्हणून तापी जो काही पाणी पुरवठा पारोपार आराखडा आहे त्या आराखड्याला डायरेक्ट पाईपलाईन ही विरचक धरणात जावी.
बेमुदत धरणे प्रदर्शन नंदुरबार नगरपालिका समोर करण्यात आले. धरणे प्रदर्शनाला शिवसेना उबाठा गट, भीम आर्मी, अनेक सामाजिक संघटनेने पाठिंबा जाहीर केला. यानंतर नगरपालिकेने योग्य ते नियोजन करून जनतेला दररोज पाणी दिले नाही तर यापुढे आक्रमक उपोषण करण्यात येईल असे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे रोहिदास वळवी यांनी सांगितले. 39 news Nandurbar.